नम- नमस्कार. अ, श- शरद पवार साहेबांच्या प्रकृतीत बराच सुधार झाला आहे. अ, आपण त्यांना अँटीबायोटिक्स देत आहात देत आहोत. अ, त्यांची फिजिओथेरपी स्टार्ट केलेली आहे. त्यांना आपण अजून अ, एक दोन दिवस अँटीबायोटिक्ससाठी फक्त ठेवणार आहे. बाकी त्यांचे सगळे पॅरामीटर्स वगैरे सगळे बराच सुधारणा झाली आहे.
सर, कोणकोणत्या तपासण्या केल्या होत्या आणि अ, काय आलंय त्या तपासण्या?
रुटीन तपासण्यामध्ये असं आलेलं आहे की थोडंसं इन्फेक्शन झालं होतं आणि त्या अँटीबायोटिक्सनी आता बराच अ, सुधारणा झालेली आहे.
अ, श्वास घ्यायला त्रास होत होता त्यांना.
स्ट्रेसमुळे हे सगळं झालंय असं वाटतं.
येस, स्ट्रेसमुळे आणि अ, लोकां लोकांच्या संपर्कात आल्यामुळे थोडंसं इन्फेक्शन झालं होतं.
श्वास घ्यायला आणि बोलायला त्रास होत होता, आता परिस्थिती काय आहे?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. आता काही त्रास होत नाही आहे आणि अ, साहेब ऑलमोस्ट बॅक टू नॉर्मल आहेत.
डिस्चार्ज कधी होणार आहे?
कधीपर्यंत साधारण डिस्चार्ज होईल?
कधीपर्यंत?
एक एक ते दोन दिवसात.
पुढील दोन दिवसात डिस्चार्ज.
हां.